काय बोलू तुला मी गरीबाची
घ्या ना एक माझ्यासाठी, बायकोसाठी काही एक चॉकलेट घेऊ शकत नाही.
घेतले तेव्हा किती आहेत ट्रॉलीमध्ये.
तेलाचा भाव वाढलेला आहे.
चाय नाश्ता पानी खिला तो काम करेगा.
काकूंना भेटीन भेटून छान वाटलं. तिथं ब्लॉग नाही म्हणजे शूट केला, कसं वाटते कसं नाही त्यांना पण, त्याच्यामुळं. तर आता आहेत थोड्या बऱ्या, आता रिपोर्ट येतील तेव्हा समजेल. तर आज हिरवा कलर आहे म्हणून देवीला पण हिरवी साडी लावलेली आहे.
अम्मा
आणि जाता जाता आम्हाला इथं
अम्मा
लागतो. Hello, good morning. तर इथं माझं चपाती करण्याचं काम चालू आहे. म्हणजे गौरांशला टिफिनला सुद्धा द्यायचं आहे आणि नाश्त्याला सुद्धा होतील, तर त्यासाठी चपात्या बनवायचं काम चाललं आहे. आणि हा जो ब्लाऊज आहे तो मीच शिवलेला आहे. माझे मीच ब्लाऊज शिवते, मला आवडतात शिवायला आणि मला असंच आवडतो. त्याच्यामुळं कसं वाटतंय ते नक्की सांगा मला. नाश्ता करून घेते आता कांदे पोहे. चपात्या झालेल्या आहेत. आता गौरांशला भेंड्याची भान भाजी बनवते, त्याच्या अगोदर नाश्ता करून घेते. आणि आता फक्त रूममध्ये लादी पुसायची राहिले, बाकी सगळं झालेलं आहे. पटापट आता भाजी वगैरे टाकून घेते. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. छान सुंदर सकाळ झालेली आहे आणि आज आहे हिरवा कलर, तर ही साडी लावलेली. मी काय नवीन घेत बसत नाही, त्याच्यामुळे आहेत त्या लावते. आणि मस्त आता गौरांचा डब्बा वगैरे भरला आहे आणि आज आहे पॅरेंट्स मीटिंग, तर त्यासाठी थांबायला गेले. एक वाजता आहे. याची शाळा असते साडेबाराची, मग सव्वा बारा वाजता घेऊन जाते. जाता जाता साडेबारा वाजतात आणि येता येता एक वाजता. त्याच्यामुळं मग तिथंच थांबण्याचा विचार आहे. परत येऊन परत कोण जाणार, कारण यायला पंधरा मिनटं, जायला पंधरा मिनटं, असा अर्धा तास जातो. त्याच्यामुळे तिथं थांबण्याचा विचार आहे. नाश्ता केलेला आहे, तुम्ही बघितला असाल. गौरांचे सुद्धा केले, त्यालासुद्धा दिलं आहे, लाडू पण दिला एक त्याला, मी सुद्धा खाते. तर आज हिरवा दिवस आहे, तर तुम्ही सुद्धा हिरव्या साड्या लावल्या असाल तर खूप छान वाटते. रोज वेगवेगळ्या रंगाच्या साड्या आज आणि सगळ्या बायका हिरव्या कलरच्या साडीमध्ये दिसणार असं. तर चला बघू, आमच्या काकूंना सुद्धा बघायला जायचं आहे, यांच्या काकींना, त्यांना ॲडमिट केलं आहे, तब्येत बरी नाही, तर मग संध्याकाळी जाऊ, बघू कसं काय होतं आहे ते. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि बघा, आणि आवडलास तर लाईक शेअर सबस्क्राईबसुद्धा करा.
चाय नाश्ता पानी खिला तो काम करेगा.
तर आज हिरवा कलर आहे म्हणून देवीला पण हिरवी साडी लावलेली आहे.
अम्मा
आणि जाता जाता आम्हाला इथं
अम्मा अम्मा, पप्पाला सुट्टी येणार ना?
लागतो. हां,
पप्पाला तू सुट्टी असणार ना कामाला?
छत्री घ्यायला पाहिजे तिची. सकाळी पडत होता पाऊस आणि आता कडक ऊन पडलंय.
अम्मा, मोठा झाला मी घोडा पाळणार.
हां, पप्पाला सांग मी घोडा पाळणार मोठा झाल्यावर.
हे चक्रा.
पालाचे पुराणे आहेत.
हां, तर आत्ता मी जेवलेले. आता वाजले ते म्हणजे सव्वा तीन. आता जेवले आणि मीटिंग होती ती संपली आमची तीन वाजता. तर गौरांच्या सुटलेली, पण त्याने अभ्यास नव्हता केला म्हणून बसवला त्याला तिथंच. आणि जेवलं नव्हतं, काय नव्हतं, बापरे. आता येऊन जेवले. आता बघू, भाऊंना सांगते जरा आणायला गौरांशला स्कूलमधून. आज क्लासला सुद्धा सुट्टी झाली. जाऊ दे, आता काय करायचं. लय जोराची भूक लागलेली. आता भाऊंना फोन करते आणि आणायला सांगते, कारण आता साडेतीन वाजते ना. बघू अभ्यास झाला की नाही त्याचा. बंद करा. काय होता?
मनाली
काय काय विचारलं गौरांश तू? आ, हे बघ, माऊला पण आले पैसे. पैसे आले, मेसेज पाठवले मला. आले नव्हते. बघितलंय का कोणा बरे आहेत आता ना. अजून एक फेरी मारतेले. तर चाललो कुठं? डीमार्टला. डीमार्ट. इकडं पुरा चेंबूरचा मार्केट आहे इकडं.
तर तोंडा तोंडामधला माझा
हा.
तोंडाचा अकल आहे ना, तर तोंडामधून निघतो. रसगुल्ले, रसगुल्ल्यावर काय?
फोडलेले आहे कोणीतरी. चल, फोडलेले आहे कोणीतरी.
काय?
कॅडबरी घ्या मला एक.
नाही, गोड नसतं खायचं.
मला घ्या. हे बघ, हे बघ कसं.
साईड.
चल चल चल, पुढं चाल.
काय बोलू तुला मी, गरीबाची
घ्या ना एक माझ्यासाठी. बायकोसाठी काही एक चॉकलेट घेऊ शकत नाही?
घेतले तेव्हा किती आहेत ट्रॉलीमध्ये?
तेलाचा भाव वाढलेला आहे. आपला कुठला आहे?
फॉर्च्यून.
किती झाले डब्याचे?
राईस ब्रँड तेव्हा ते घेते.
किती झाले डब्याचे? काय?
टिश्यू पेपर गोलवाले घेते.
कशाला?
पाणी गेल्यावर. चल रे, चला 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 चला.
अगरबत्तीचा पुडा आणि ते घ्या गौरांचा साबण. ते म्हणजे दहा वाजायला आले आणि आलो आम्ही घरी. डीमार्टमध्ये गेलेलो, तेलाचा डब्बा वगैरे, बस तेलाचा डब्बा, मिठाचे पॉकेट आणले आणि आलो पॉपकॉर्न वगैरे घेऊन. काकूंना भेटीन भेटून छान वाटलं. तिथं ब्लॉग नाही म्हणजे शूट केला, कसं वाटते कसं नाही त्यांना पण त्याच्यामुळं. तर आता आहेत थोड्या बऱ्या, आता रिपोर्ट येतील तेव्हा समजेल. आता आलो डीमार्टवरून आणि लगेच जेवून घेतलं, भांडे घासून घेतले. आता कपडे धुतलेले टबमध्ये, तर ते आता मी टाकून घेते. आणि आता उद्या आहे राखाडी कलर, राखाडी साडी बघायला लागेल, नसले तर हाय हाय राखाडी हाय, ती लावणार उद्या. आणि बघू आज दिवसभरात काय झालं नाही आणि काय जास्त मी शूटसुद्धा केलं नाही. गौरांशला डिमांडला नेलेलं तर अरे अरे इकडं जाऊ का तिकडं जाऊ, इकडं जाऊ का तिकडं, कंपास घे मला काहीतरी खेळायला घे. वरच्या सेक्शनमध्ये नेलं असताना त्याला मग काय खरं नव्हतं आमचं दोघांचं, पण त्याला वरच्या सेक्शनमध्ये नेलंच नाही. आता देवीजवळ इथं गरबा वगैरे बघायला किंवा करायला आता ना दोन तीन दिवस छोटी छोटी मुलंच खेळतात किंवा असतात, तर मग आता नाही, चार पाच दिवसानंतर किंवा तीन आता परवापासून वगैरे मग जायला स्टार्ट करणार. बघू जशी मोठी माणसं जातात तसं. मोठी माणसं जास्त करून तीन चार दिवस झाल्यावरच जातात. चला आता मी पटकन कपडे टाकून घेते, साडी सोडणार, आंघोळी करणार पहिले तर लय वैताग आला साडीचा ना, आणि एवढं गरम होते ना बेकार, त्याच्यामुळे साडीचा जरा हे वाटते, बाकी काय नाही. आणि आता आजसुद्धा बाराची आरती करणार आम्ही, तर ती शूट दाखवणारच मी. वनमाळा गळा राई रखुमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाही दुरगा. जय देव जय देव ओवाळू आरत्या कुरवंड्या येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती. चिंध्या पाता का वैष्णव पाता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोलवे काही. साई विवाद पडता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.